विविध प्रलंबित मागण्यांसाठी एस टी बस कर्मचाऱ्यांनी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी खामगाव आगारसमोर निदर्शने करण्यात आली एस टी कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार मूळ वेतनात वाढ करणे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम देणे सातवा वेतन आयोग लागू करणे आंदोलनात महाराष्ट्र एस टी कामगार संघटना महाराष्ट्र एस टी कामगार सेना महाराष्ट्र एस टी वर्कर्स इंटक महाराष्ट्र एस टी नवनिर्माण कामगार सेना खामगाव आगार संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी व सदस्य सहभागी झाले आहे तर मुख्यमंत्री यांच्याकडे परिवहन खाते व एस टी महामंडळाचे अध्यक्षपद असल्यामुळे त्यांना अध्यक्षतेखाली त्वरित बैठकीचे आयोजन करून प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात यावी अन्यथा नऊ ऑगस्ट पासून मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे कर्माच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ आपण मार्गी लावाव्या कारण आज आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहात टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहात आपले जे काळजी जे सन्मान्य मुख्यमंत्री आहेत ते नेहमी सांगत असतात की हे सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे एस टीमध्ये राहणारा हा कर्मचारी हा प्रत्येक सामान्य कुटुंबातला आहे त्याचं वेतन हे वेळेवर मिळणं हे तेवढं गरजेचं आहे आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो शिच की आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे हे राज्य सरकारने तात्काळ मार्गी लागाव्या आणि भविष्यात आम्हाला जे कृती संयुक्त कृती समितीच्या वतीने नऊ तारखेला नऊ ऑगस्ट रोजी जे धरणे आंदोलन महाराष्ट्र लेवलला होणार आहे हे या गोष्टीची पुढे गरज न पडू देता तात्काळ या गोष्टी मार्गी लावून या धर या आंदोल आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढच्या ज्या गोष्टी आहेत आमच्या आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या हे आमची एक शासनाला नम्र विनंती आहे धन्यवाद फॉलो न्यूज अ ठीक न्यूज थँक्स फॉर वॉचिंग